बुलडाणा शहर येते दिनांक आठ बारा चोवीस रोजी एक चौकशी अर्ज प्राप्त झाला होता त्या चौकशी हा विश्वनाथ गव्हाणे यांनी एक चौकशी अर्ज दिला होता त्याच्यात चार अर्जदार होते आणि त्यांनी चार गैर अर्जदाराबद्दल तक्रार अशी केली होती की नोकरीचे आमिष नोकरीचे आमिष देऊन आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या वेळीस वेगवेगळ्या ठिकाणून आणि वेगवेगळ्या रकमेचे त्याने स्वीकारले त्याच्यानंतर त्या नोकरीला आम्ही देण्यासाठी त्याने खोटे जाहिराती जाहिराती परिपत्र काढले त्याच्यानंतर त्याने खोटे नेमणुके नेमणुकी प्रमाणपत्र दिले आणि खोट्या पेंडिंग यादी जे आपल्याला नोकरी भेटणार आहेत अशी ते अशा प्रकारे त्याने म्हणून पैसे घेतले चौकशी अंती आपण सर्व त्या अर्जदारांना बोलून त्यांच्याकडून बँक स्टेटमेंट तसेच जे पैसे त्यांनी स्वीकारले होते फोन पेने वगैरे हे सर्व त्याच्याकडून ते रिकवर करून चौकशी अंती असे निष्पन्न झाले की त्याने सामान्य जनतेचे विश्वासात घेऊन त्यांना हे करून त्याच्याकडून त्यांनी पैसे स्वीकारलेले आहेत त्याच्यात आरोपी चार आहेत चार आरोपीनं आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि अमाऊंट जवळपास सत्तर लोकांची फसवणूक करून टोटल अमाऊंट होते एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपये बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की कोणी जर आपणास नोकरी लावून देतो नोकरीसाठी आपणास पैसे द्यावे लागतील किंवा असे खोटे आमिष जर देत असेल तर कृपया आपण अशा आमिषाला बळी पडू नये जर असे आपणास जर कोणी आम्हीच दिले तर तात्काळ पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे संपर्क साधावा